trutiya panthi antyavidhi कसे होतात? सर्वसामान्यांना ते पाहू का देत नाहीत? अंत्यविधी पाहिल्यावर काय होते? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तृतीयपंथी व्यक्तीच्या मृत्यूनंतर लोकांच्या नकळत त्यांचे अंत्यविधी केले जातात. जर कोणी पाहिले तर त्याच्यासोबत काय केलं जातं? तर मग पाहूया सविस्तर माहिती. तृतीयपंथी म्हटलं की सिग्नलपासून रेल्वे स्टेशनपर्यंत सगळीकडे टाळ्या वाजवत, मोठ्या आवाजात बोलत, कोणाला शिव्या तर कोणाला आशीर्वाद देत पैसे मागणारे चेहरे डोळ्यासमोर येतात. पूर्वी प्रत्येक शुभप्रसंगी म्हणजे लग्न किंवा मुंजीच्या कार्यक्रमात तृतीयपंथींना आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून बोलवलं जायचं. आजकाल याचे प्रमाण कमी होऊ लागलं आहे, पण छोट्या शहरात आणि गावामध्ये अजूनही तृतीयपंथींच्या आशीर्वादाला एक महत्त्वाचं स्थान आहे. तृतीयपंथी काळानुसार हळूहळू सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळू लागले आहेत, शिकत आहेत, वेगळे कामधंदे करत आहेत, तरीही त्यांचे एक वेगळे विश्व आहे. त्यांचे रूढी, मान्यता, परंपरा सर्वसामान्य लोकांपेक्षा वेगळे आहेत. त्यापैकीच एक आहे तृतीयपंथीयांचा अंत्यविधी. तुम्ही तृतीयपंथीयांची अंत्ययात्रा पाहिली नसेल, कारण त्यांचा अंत्यविधी मध्यरात्री एका विशिष्ट पद्धतीने केले जातात. कसे केले जातात त्यांचा अंत्यविधी आणि सर्वसामान्य माणसाने ते पाहिले तर काय होते, जाणून घेऊया सविस्तर. अशी मान्यता आहे की बऱ्याच तृतीयपंथींकडे आध्यात्मिक शक्ती असते, त्यामुळे मृत्यूच्या पूर्वी त्यांना मृत्यूची जाणीव झालेली असते. मृत्यू येणार हे कळल्यानंतर तृतीयपंथी बाहेर फिरणं सोडून घरात बसून राहतात. अन्न त्याग करून केवळ पाणी पिऊन देवाकडे स्वतःसाठी आणि इतर तृतीयपंथी समुदायासाठी प्रार्थना करतात की पुढचा जन्म आम्हाला तृतीयपंथी मिळू नये. जवळपास राहणारे सर्व तृतीयपंथी काहीच दिवस शिल्लक असणाऱ्या तृतीयपंथी असलेल्या व्यक्तीला भेटायला येतात. अशी मान्यता आहे की मृत्यूपूर्वी त्या तृतीयपंथीने दिलेले आशीर्वाद खूप लाभदायक असतात. तृतीयपंथी समुदाय त्यांच्याशिवाय कुठल्याही सामान्य व्यक्तीला तृतीयपंथी तिच्याबद्दल मृत्यूबद्दल कळणार नाही याची काळजी घेतात. अगदी जिथे पार्थिव जमिनीत पुरायचं असतं तेथील अधिकाऱ्यांना देखील हे माहिती गुप्त ठेवण्याचे आदेश दिले जातात. मृत्यूपश्चात अंत्ययात्रेपूर्वी मृत शरीराला इतर तृतीयपंथी चपला बुटांनी मारतात, शिव्या देतात, जेणेकरून मृत तृतीयपंथी व्यक्तीने आयुष्यात काही अपराध केले असतील तर त्याचं प्रायश्चित्त व्हावं आणि पुढचा जन्म त्याला सामान्य मनुष्याचाच मिळावा. अंत्ययात्रेत तृतीयपंथी व्यक्तीला चार खांद्यावर घेऊन जात नाहीत. त्यांच्या परंपरेनुसार शव उभं करून घेऊन जातात. अंत्ययात्रा मध्यरात्रीनंतर असते. त्याचं शव जाळण्याऐवजी पांढऱ्या कपड्यात गुंडाळून जमिनीत पुरलं जातं. त्याआधी त्यांच्या तोंडात एखाद्या पवित्र नदीचे पाणी देऊन विधी आटपून मग नंतर शव जमिनीत पुरतात. तृतीयपंथीय समुदायाचे अशी मान्यता आहे, त्यांचा अंत्यविधी सर्वसामान्य लोकांनी पाहू नये. जर यदाकदाचित ते कोणी पाहिले तर मृत तृतीयपंथीला पुढचा जन्म तृतीयपंथीचाच मिळतो. तृतीयपंथी आयुष्यात खूप अडचणींना सामोरे जातात.
आयुष्यात रोज वाईट आणि दुःखद सोसावं लागतं, म्हणून त्यांना स्वतः तृतीयपंथी असण्याचा खूप तिटकारा असतो. त्यांची मनोमन हीच इच्छा असते की मला किमान पुढचा जन्म तरी तृतीयपंथी मिळू नये. सर्वसामान्य माणसांनी त्यांची अंत्ययात्रा पाहिली तर त्यांच्या भावना दुखावल्या जातात आणि ते अंत्ययात्रा पाहणाऱ्या माणसावर लाथाबुक्क्यांचा वर्षाव करतात असं म्हटलं जातं. सर्व अंत्यविधीनंतर तृतीयपंथी समुदायातील वयोवृद्ध एक आठवडा उपवास करतात आणि मृत्यू तृतीयपंथीच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना करतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.